स्थानकाच्या अंतर्गत जे मध्यमवर्गीय लोक आहेत पिण्याची सोय नाही आहे साफसफाई नाही आहे शौचालयाची सोय नाही आहे आणखीन गाड्या वेळेवर नाही आहेत सिक्युरिटी नाही आहेत महिला सुरक्षित नाही आहेत ह्या रेल्वे प्रशानाच्या प्रशासनाच्या गलतान कारभाराच्या विरोधात आम्ही करतोय हे आंदोलन आम्ही आता दहा दिवसाचा आम्ही अल्टिमेटम दिलेलं आहे त्यांना त्या दहा दिवसात अगर सुधरत नसतील किंवा सुविधा पुरवत नसतील तर आम्ही नक्कीच आंदोलनं करू रेल्वे प्रशासनाच्या विरोधात कशा प्रकार आपल्याला आज जनजा आपल्या पक्षामार्फत जनजागृती करत असताना या स्टेशनला इकडे फुटपाथ तुटलेले आहेत आतमधून जाणाऱ्या भुयारी मार्गातून तिथे सगळे गटारामधून पाणी येत आहे समोर इंडिकेट कुठेही दिलेले आहेत रेल्वेला पाण्याची समस्या भरपूर आहे पिण्यासाठी लोकांना चांगलं पाणी भेटत नाही सगळे ॲक्वागार्ड तुटलेले आहेत आणि इथे सी सी टी व्ही कॅमेरे कुठेही लागलेले नाहीत ला आज महिलांचा सम महिलांना सुरक्षा नाही आहे आमच्या स्टेशनला आणि आज इथे जवळजवळ स्टेशनला पार्किंगची सुविधा दा खराब झालेली आहे आणि इथे लोक आमच्या एरियातून इथे वॉक करायला येतात त्यांना इथे रेल्वेतर्फे इथं पोलीस बंदोबस्त नाही आहे महिला आज अशाच आमच्या फिरतात इथे त्यांना काहीतरी आहे सुरक्षा रेल्वेच्या तर्फे पण पाहिजे रात्री रात्री आमच्या स्टेशनमधून मार्केटला जाणारे लोक भरपूर आहेत आणि त्याकरता रात्रंदिवस हाय स्टेशन चालू असतं आणि अशा अवस्थेत तिथे रे रेल्वेकडून सुरक्षा भेटली नाही आतापर्यंत आणि केंद्र सरकारने याबाबत दखल घ्यावी यावं आम्ही आज जनजागरण आंदोलन घेत आहोत नवी मुंबईच्या प्रत्येक स्टेशनवरती महिलांसाठी शौचालय नाहीत पाण्याचे प्रश्न आहे सी सी टी व्ही आहे आणि परवाच एक लेवा पटेदार हालचे एक मुलीचं बॅग हातातून काढून गेलं परंतु ह्या ठिकाणचे कसल्याच प्रकारचे सुविधा नसल्यामुळे पोलीस प्रोडक्शन असल्यामुळे तो पळून गेलाच होतो बाकी बाहेर जे आहे सर्व गरजुल्ले बसलेले आहेत तर त्या गर्दुल्ल्याला हटविल्यानंतरच त्या मुलींचं हे होतं आहे आज या ठिकाणी आय टी असल्यामुळे रात्री दोन दोन वाजेपर्यंत मुली कामाला येतात आणि त्यांचं कसल्या प्रकारचं ह्या रेल्वे स्थानकावरती स सुविधा नाही आहे संरक्षण नाही आहे ते संरक्षण झालं पाहिजे आणि सी सी टी व्हीच्या संदर्भामध्ये आज सकाळी येऊन मुलाखत येऊन गेले त्यांनी भेटून आ, की सी सी टी व्हीचा पास करले आता आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यापैकी एक मागणी आज सकाळी पास झालेली आहे त्यांनी येऊन मला स्वतः येऊन भेटून की बाबा तुमची मागणी पास झाली सी सी टी व्हीच्या संदर्भामध्ये रेल्वे प्रशासनाच्या जलद कारभाराविरोधात जनजागृती अभियान आम्ही या ठिकाणी राबवलेलं आहे महिलांना सुरक्षेसाठी आपल्याला कॅमेरा नाही आहे साफसफाई नाही आहे शौचालय नाही आहे याबद्दल आम्ही रिपब्लिकन पक्षा मध्यम ये स्वच्छता अभियान आम्हीबले है राभाड़ा विभाग के लिए सक्टर तीन रेलवे स्टेशन वरती आमच आंदोलन है कि आम सग सुविधा मेटाव्या आंदोलन आम्मी के नवी मुंबई ये जो जितने भी रेलवे स्टेशन है उसके अंदर इतना गंदी फैला हुआ है कि रेलवे और सीड़कों की मेरे को लगता है आँख बंद कर दिया है लोग ने आज आप देख रहे हैं कि रेल रेल रेलवे स्टेशन में जो पार्किंग है वो किसी प्राइवेट बैंक को भाड़े पे दिया है लोग गाड़ी कहाँ खड़ा करेगा आप सफाई साफ़ सफाई देख रहे हैं कितना गंदगी है यहाँ गर्दुले बैठे रहते हैं दारू पीते हुए लोग बैठे रहते हैं प्रशासन जो पैसेंजर आता है उसको कितना तकलीफ पड़ता है ये सड़कों और रेलवे इन्होंने जो सात दिन के अंदर कार्रवाई नहीं किया तो हम लोग रेल रोको आंदोलन करेंगे एक भी गाडी रेल जाने को नहीं देंगे जाण्याको से आने को नहीं देंगे जागतिक शहर असलेलं हे शहर असल्यामुळे नम्या मुंबईत जेव्हा मुंबईतून नवी मुंबईत आले तेव्हा लोकांना वाटलं एक स्वच्छ मुंबई नवी मुंबई अशा प्रकारचं पारितोषिकाचा गोवगोवा नवी मुंबई महापालिका शिडको रेल्वे या मध्ये एक आनंदाचं वातावरण होतं ज्यावेळेस शिडको आणि रेल्वे इथे शिडकोने रेल्वे आणल्या आणि आजची परिस्थिती इतकी भयानक आहे की रेल्वेने प्रवास करणारा माणूस तोंडाला कपडा लावल्याशिवाय जाऊ शकत नाही इथे घानेरडा अवस्थेत सगळ्या बाजूने घाण पडलेली आहे जिथे पार्किंगचा स्लॉट दिलेला आहे तो पा रेल्वेने त्याला भाड्याचा तत्व बँकेना दिलेला आहे आणि लोकांच्या गा गाड्या पार्किंगला जागा नाही जिथे एक दारूचे अड्डे खोलून झाले रेल्वेच्या आजूबाजूला आणि ते गर्दुले आणि दारुडे त्या जा प्रवाशांना जाणाऱ्या बाईला संरक्षण मिळणार नाही अशी भयावह अवस्था निर्माण झालेली आहे जर प्रशासनाने त्वरी त्याच्यावर जर कारवाई केली नाही तर येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये फार मोठं जनआंदोलन करण्याची आमची तयारी आहे आणि आपण याच्यावरती कारवाई ठोस आम्हाला निर्णय सांगा अन्यथा मुंबईतली ट्रेन नव्या मुंबईत येणार नाही नव्या ट्रेन मुंबईत जाणार नाही अशा प्रकारची आम्ही गलतान प्रकार करणार आहोत आपण आपली भूमिका स्पष्ट आहे की आपण लोकांनासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे त्यासाठी नागरिक सुविधासुद्धा उपलब्ध करून दिल्या पाहिजे पाण्याच्या पिण्याचा गैरसोय आहे टॉयलेट बाथरूमचे गैरसोय आहे एक्स्युलेटरची गैरसोय आहे इथे म्हातारा माणूस कसा जाईल प्लॅटफॉर्मला चळेल त्याच्याकडे सुविधा नाही म्हणजे माणसाची माणूस की रेल्वे आणि शिडकोने घालून टाकलेली आहे आपण जर जात त्वरित जर जा डोळे बंद केलेले असेल तर जागे जागे व अन्यथा तुम्हाला जागे करण्याची आम्ही करतो